ओबीसी आरक्षणाच्या भीतीने लातूरमध्ये तरुणाची आत्महत्या. हैदराबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र, ओबीसी समाज आक्रमक. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात आपलाआवाज न्यूज नेटवर्क. लातूर जिल्ह्याच्या वांगदरी गावात तालुका रेणापूर भरत महादेव कराड या 35 वर्षीय तरुणाने नुकतंच मंजिरा नदीत उडी मारून आत्महत्या केली. त्यामागचं कारण म्हणजे ओबीसी आरक्षणावर मराठा आरक्षणाच्या संभाव्य परिणामाची भीती. भरत हे एक ऑटो ड्रायव्हर होते. त्यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत म्हटलंय की राज्य सरकारने मराठा समाजासाठी जारी केलेल्या नव्या GRमुळे ओबीसी समाजाचा हक्क कमी होण्याची शक्यता आहे. हीच भीती त्यांना टोकाचा निर्णय घेण्यास कारणीभूत ठरली. त्यामुळे राज्यात मोठी खळबळ उडाली. तसेच त्यातून ओबीसी समाजात अस्वस्थताही पसरली. ओबीसी मराठा वादाची सुरुवात झाली मराठा समाजाच्या आरक्षण मागणीपासून. तिचे नेतृत्व करत आहेत मनोज जरांगे पाटील. त्यांनी राज्य सरकारकडे आग्रह धरला की मराठा समाजातील अनेक कुटुंबांचे पूर्वज कुणबी या शेतकरी वर्गात मोडतात आणि त्या आधारे त्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्यात यावं, जेणेकरून त्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळू शकेल. त्यासाठी त्यांनी 1881 मधील हैदराबाद गॅझेट आणि इतर ऐतिहासिक पुराव्यांचा आधार घेतला. त्यांच्या या मागणीनंतर 2 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र सरकारने एक GR जारी केला, ज्यामध्ये कुणबी पुरावा उपलब्ध असल्यास मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यास परवानगी देण्यात आली. मात्र या GRला तीव्र विरोध होत आहे. विशेषतः ओबीसी समाजाच्या नेत्यांकडून. राज्याचे मंत्री आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी या GRचा तीव्र निषेध केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हा आदेश ओबीसी आरक्षणावर अतिक्रमण करणारा आहे. त्यांचा आरोप आहे की सरकारने GRमध्ये अर्हताधारक म्हणजेच एलिजिबल हा शब्द मुद्दाम वगळला आहे, ज्यामुळे कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी आवश्यक असलेले निकष सैल केले गेले आहेत. त्यामुळे मराठा समाजातील अनेक लोक ओबीसी आरक्षणात येण्याचा धोका आहे. परिणामी खऱ्या ओबीसींना त्यांच्या शिक्षण, रोजगार आणि सामाजिक प्रगतीच्या संधी गमवाव्या लागतील, असं त्यांचं स्पष्ट मत आहे. हैदराबाद गॅझेट म्हणजे तत्कालीन निजाम सरकारच्या दस्तऐवजांपैकी एक, ज्यात काही मराठा हे कुणबी म्हणून नोंद आहेत. याच पुराव्याच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र सरकार देणार आहे. मात्र ओबीसी नेत्यांचा आरोप आहे की या प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव असून यामुळे खऱ्या ओबीसी वर्गावर अन्याय होणार आहे. काही सामाजिक संघटनांनीही या निर्णयाचा विरोध केला असून GR तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी केली आहे. मराठा ओबीसी वादामुळे राजकीय विभागणी झाली आहे. भुजबळांच्या बाजूने राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, विजय वडेट्टीवार, बच्चू कडू, गोपीचंद पडळकर आणि अनेक ओबीसी आमदार आहेत. तर मनोज जरांगे पाटलांना काही मराठा आमदार, मराठा क्रांती मोर्चाचा पाठिंबा आहे. दोन्ही गट आपापल्या समाजाच्या हक्कांसाठी ठाम आहेत. या वादाचा शेवट काय होणार याकडे आता लक्ष लागले आहे.
सरकारने ओबीसी आरक्षणावर ठोस भूमिका घेतली नाही तर भुजबळ मंत्रिपदाचा राजीनामा देऊ शकतात. तर दुसरीकडे सरकारने मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र देण्यात अडथळे आणले तर मनोज जरांगे यांचे आंदोलन अधिक तीव्र होणार आहे. त्यामुळे सरकारची अवस्था या प्रकरणात इकडे आड अन तिकडे विहीर अशी झाली आहे. लातूरच्या भरतची आत्महत्या हे केवळ वैयक्तिक दुःख नाही, तर ती सामाजिक असंतुलनाची आणि आरक्षण सारख्या संवेदनशील विषयाच्या चुकीच्या हाताळणीचा गंभीर इशारा आहे. अशा घटनांमुळे समाजातील दरी वाढण्याची आणि तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे राज्य सरकार आता भडकलेल्या ओबीसी समाजाला शांत करण्यासाठी आणि पुन्हा आंदोलनाच्या तयारीत असलेल्या मराठा समाजाला शांत करण्याकरिता काय मध्यमार्ग काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.